माणगाव इथं श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये शाळा व्यवस्थापन समिती सक्षमीकरण प्रशिक्षण जिल्हा परिषद कोल्हापूर, पंचायत समिती चंदगड आणि डाएट कोल्हापूर यांचे संयुक्त आयोजन. प्रशिक्षणात 195 शाळातील शिक्षकांनी घेतला भाग.
चंदगड तालुक्यातील माणगाव येथील श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये शाळा व्यवस्थापन समिती सक्षमीकरण प्रशिक्षण आयोजित करण्यात आलं. हे प्रशिक्षण जिल्हा परिषद कोल्हापूर, पंचायत समिती चंदगड आणि डाएट कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमानं चंदगड पंचायत समिती गटशिक्षण अधिकारी वैभव पाटील. हे प्रशिक्षण जिल्हा परिषद कोल्हापूर, पंचायत समिती चंदगड आणि डाएट कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमानं चंदगड पंचायत समिती गटशिक्षण अधिकारी वैभव पाटील आणि प्रभारी गटशिक्षण अधिकारी सुमन सुभेदार यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलं. प्रशिक्षणाच्या उद्घाटनाद्वारे प्राचार्य के. बी. नाईक यांनी उपस्थित सर्व प्रशिक्षणार्थींचं स्वागत केलं, तर प्रास्ताविक शिक्षण विस्तार अधिकारी एन. व्ही. पाटील यांनी केलं. प्रशिक्षणाबद्दल मार्गदर्शन शिक्षण विस्तार अधिकारी जी. व्ही. कांबळे यांनी केलं. यावेळी बी. डी. सोमनाथ यांनी आरोग्यविषयक अनेक बाबी आणि समस्यांवर सखोल मार्गदर्शन केलं. प्रशिक्षण वर्गाला सटुप्पा फडके, विजय ढोणुक्षे, अण्णासाहेब पाटील यांनी शाळा व्यवस्थापन समितीच्या रचना आणि कार्य तसंच विद्यार्थी लाभाच्या विविध विकास योजनांवर मार्गदर्शन केलं. शिक्षक संघ चंदगड तालुका अध्यक्ष सदानंद पाटील थोरात गट आणि शिवाजीराव पाटील, शिवाजीराव पाटील गट यांनी प्रशिक्षणाच्या महत्वावर प्रकाश टाकत शिक्षकांच्या अडचणी आणि समस्यांचं निराकरण करण्याची आवश्यकता सांगितली. प्रशिक्षण समन्वयक महादेव नाईक यांच्या उत्तम व्यवस्थापनामुळे हे प्रशिक्षण यशस्वीरित्या पार पडलं. माणगाव केंद्र शाळेचे केंद्र प्रमुख सदानंद पाटील यांनी उत्तम सहकार्य केलं आणि बीआरसी चंदगडचे भाऊ देसाई, स्वाती चौगुले यांनी उत्तम व्यवस्थापन केलं. यावेळी चंदगड तालुक्यातील 195 शाळातील शिक्षकांनी प्रशिक्षण घेतलं. सर्वांचं शिक्षण विभागामार्फत आभार शिक्षण विस्तार अधिकारी जी. व्ही. कांबळे यांनी मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.